त्यावेळेला तुला खरं सांगू का, नंतर मग त्यातलं एक काय त्याला म्हणता येईल, फोलपणा असं नाही, पण एक तुम्ही ॲक्सेप्ट करता की ठीक आहे आता ते.
हां.
पण त्यावेळेला हे नवलाई होती त्याची, म्हणजे लोकं एकदम ओळखायला लागणं हे नवीन होतं. म्हणजे आम्ही त्यात काम करणारे बाळ कर्वे काय, मी काय, स्मिता पावसकर किंवा ती मुलं होती आमची, तिची ते नवीन होतं ना सगळं, नवीन माध्यम, पहिलीच सिरियल, ती अक्षरशः पहिली सिरियल होती.
हं, हं. हं.
त्याच्यामुळे आमचं ते दुसऱ्या लोकांना चॉईस नव्हता, आम्हाला कॉम्पिटिशन सोडा, एकच सिरियल होती.
हं. हं.
त्याच्यामुळे हे बघायचे, ब्लॅक अँड व्हाईट TV होता, असे जाडे जाडे TV असायचे.
हं, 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 हं.
आणि तर ते सुरुवातीला खूपच म्हणजे लोक अचानक ओळखायला लागले. मी म्हटलं ना, अंधेरीला लॅबमध्ये जायचो नोकरीला मी, तर लोक उठून जागा द्यायला लागले मला, म्हणजे काय तर चिमणराव म्हटलं मी.
हं. <chuckles>
मग तिथे एवढा गोटा बिटा लावून ते घेरा शेंडी आणि हे करून तर लोक असे असे ओळखतात. हो, तर ते उठून जागा द्यायला लागले, कधी बसस्टॉपवर असेल तर लिफ्ट द्यायला लागले.
वाह!
नाही, एकदा मी ती नोकरी सोडून दुसरं मी एका कंपनीत पार्टनर म्हणून लागलो, तर भविष्य निर्वाह निधी बँगलोरला गेलो होतो, Provident fund.
हं. हं.
तुम्ही असं ऐकलं होतं खूप महिने लागतात.
हं.
मला एका तासामध्ये चेक मिळाला चिमणरावमुळे.
<laughs> वाह!
चिमणराव म्हणतात ते अकाउंटंट म्हणाले की जरा माझ्याबरोबर 2 डिपार्टमेंटमध्ये फिरा ना.
<laughs>
तर मी असा अजिबात इच्छा नसताना असा, तिथे हे नवीन होतं मला सगळं.
<laughs>
तर ते अक्षरशः आता ते म्हणाले इतकं लोक हे काय मला माहीत नव्हतं. आणि नॉन मराठी लोक खूप, तर त्यांना कदाचित ती सगळी अशी घरची मंडळी वाटली असतील त्यांना त्यातलं.
वाह! हं.
आणि थोडा काय म्हणता येईल तुला त्याच्यामध्ये, ते चुकीचं होतं का बरोबर होतं मला माहीत नाही, पण चिमणराव करताना माझी थोडी ॲक्टिंगची स्टाईल मी बदलली होती.
हं.
इन the sense त्याला नॅचरलिस्टिक स्टाईल म्हणतात, नॅचरलिस्टिक स्टाईल म्हणजे नैसर्गिक अभिनयशैली जी माझी आहे असं मला वाटतं.
ओके. हं, हं, हं. आहे. हां, हां.
तो चिमणराव थोडा व्यंगचित्रात्मक केला होता मी ठरवून, म्हणजे कॅरिकेचरिस्ट थोडासा होता, हाय पिच्ड व्हॉईस होता त्याचा थोडं, तर ते कदाचित नॉन मराठी लोकांना जास्त अपील झालं असावं, त्याच्यामुळे ते जास्त ह्युमरस वाटलं असेल.
हो. हं, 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 हं. हो. हं, हं, हं.
आणि एकूण सगळं वातावरण ते विजया जोगळेकरांनी मला कास्ट केलं होतं, विजया जोगळेकर चिमणरावसाठी.
हं, हं. हं.
विनायक चासकरांकडे मी काही प्रहसन लिहून करायचो तेव्हा विनायक चासकर खूप स्कोप द्यायचे.
हं, हं.
जसं मला माझ्यातल्या नटाला रत्नाकर मतकरींनी हे केलं, एक process of finding yourself किंवा स्वतःला शोधण्याची प्रक्रिया मतकरीकडे सुरू झाली.
बरोबर. हं, हं, हं.
आणि स्वतःला सिद्ध करण्याचं हे यांच्याकडे चासकरांनी स्वतः लिहून मला वेगवेगळे रोल्स करायला स्कोप दिला असं. तर तिथे मी एक 25 एके 25 नावाचं एक स्किट प्रहसन दिलं होतं. एका जोडप्याचे 3 अवस्था, 25, 50, 75 असं.
ओके. हं, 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 हं.
तर त्यातला 25ीतला जो होता तो असा खूपच भाबडा, बावळट आणि असा महत्त्वाची व्यक्ती नसताना महत्त्वाची व्यक्ती असल्याचा आव आणणारा असा होता.
हं. हं, हं, हं.
चासकरांकडच्या गजऱ्यामधलं ते प्रहसन होतं. तो रोल बघून विजयाबाई जोगळेकर वाटले की आम्ही चिमणराव सिरियल करतोय, तुम्ही चिमणराव कराल का? तो बघून असं झालं ते.
ओह!
ते म्हटलं ना तुम्हाला, ती अशी माणसं भेटतात.
निश्चित, निश्चित. आणि हे सगळं लिहिले.
ते प्रहसन करायला मला लावणारे चासकर आणि ती कास्ट करणाऱ्या विजयाबाई.
तुम्ही मगासपासून अविनाश खर्शीकर आणि अतुल परचुरे यांचं नाव खूपदा घेतलंत. आज हे दोघंही दिग्गज नट आपल्यात नाहीयेत.
हो, हो, हो. अतुल खूप मला हो, नाही, ह्याचा म्हणजे अभि खर्शीकर वासूची सासूमुळेच जवळ आला माझ्या खूप.
त्यांचे अनुभव कसे, म्हणजे त्यांचे काही किस्से आठवणीतले?
खूप फ्रेंडली होता. खूप काय लविंग होता, लवेबल होता. पण अतुल ला मी खूप मिस करतो अतुलला. कारण अतुलबरोबर मी 3 नाटकातनं कामं केली. 2 नाटकात माझा मुलगा होता, वासूची सासू आणि नातीगोती.
हं. नाती-गोती.
आणि एका ह्याच्यात माझा अत्यंत जवळचा विद्यार्थी, लाडका विद्यार्थी होता, वाघुरू. वाघुरू नाटकात तो माझा विद्यार्थी होता.
हो.
मी मोटर न्यूरॉन डिसीज झालेला प्रोफेसर होतो, व्हीलचेअरवर बसलेला, आणि तो माझा आवडता गुरु.
हां.
तर तो आणि आमचा सतत कॉन्टॅक्ट होता.
हं.
खर्शीकरचा इतक्या नसायचा, पण ह्याचा सतत काय जोक्स असतील, अमुक असेल, तमुक असेल, तो नेहमी तो आणि जवळही राहायचा माझी दादरला. मी पुण्याला नंतर गेलो, त्याच्यामुळे त्याला.
हं, हं.
आणि आता डॉक्टरांनी क्लिअरन्स दिला आहे, आता I am okay वगैरे असं इथपर्यंत तो, हो, तो अमेरिकेत दौरा वगैरे करून आला होता नाटकाचा, परत सुरू झालं.
हो? हो. हो, हो, हो. नाटकाच्या दौऱ्यावर होते ते.
तर त्यामुळे त्याला मी खूप मिस करतो, त्याची खूप आठवण होते मला. 3 नाटकात आम्ही बरोबर होतो. दोघांच्या आवडीनिवडी खूप चांगल्या, म्हणजे हिंदी फिल्म संगीताची आवड त्याची माझी, लता मंगेशकर हो, आमचं चावटपणा आहे, हे वात्रटपणा खूप चालायचा दोघांचा.
आणि गप्पिष्ट पण होता खूप असा. <chuckles> हं, हं.
त्याचं दिसायचं, माझं दिसायचं नाही असं.
<laughs> विक्रम आणखीन एक नाव आहे त्या ह्याच्यात, म्हणजे विक्रम गोखले, विक्रम काका, त्यांच्यासोबत.
मी तर खूप आनंददायी अनुभव त्याच्याबरोबर काम करणं म्हणजे. कारण आम्ही आप्पा आणि बाप्पा नावाचं नाटक होतं जे उदय नारकरनी लिहिलं होतं, विजय केंकरेने बसवलं होतं. आम्ही दोघे खास जवळचे मित्र त्यात दाखवलं होतो. तर त्याच्यावर काम करण्याचा अनुभव खूप चांगला होता, खूप म्हणजे ती पण. आणि त्याच्यानंतर मग आमचे जे काही मेसेजी चालायची त्याच्यात त्याच्या बर्थडेला म्हणा किंवा आणि कुठे हे केलं, तो त्याचा मला मेसेज आला की तो विक्रम गोखले न लिहिता तुझा बाप्पा असं लिहायचा आणि मी पण तुझा आप्पा असं लिहायचो.
वाह!
अशी ते नावं आम्ही पुढे कंटिन्यू केली होती.
<laughs> वाह!
हो, विक्रम गोखले. आणि एकूणच त्यांनी माझी मुलाखत घेतली मला वाटतं सह्याद्री चॅनलला, काय दुसरी बाजू त्यांनी घेतली होती.
दुसरी बाजू. दुसरी बाजू.
तर तो संपर्कात तो पण होता शेवटपर्यंत.
हं, हं, हं.
पण अतुलला खूप मिस करतो मी. अतुलचं म्हणजे अगदी बरा झालाय असं म्हणता म्हणता गेला एकदम.
हो. एकत्र काम केल्यापैकी नाना पाटेकरही एक नाव आहे.
नाना पाटेकरचं एकदाच देऊळमध्ये काम केलं होतं. आम्ही दोघे एकाच वेळेला पण वेगवेगळ्या प्रायोगिक संस्थांमध्ये होतो.
देऊळमध्ये. हं.
नाना आविष्कारला होता आणि मी रत्नाकर मतकरींच्या ग्रुपमध्ये होतो. पण नानाच त्यावेळेला नानाचा रोल बघायला लोक यायचे.
हो.
हो हो हो, नाना तेंडुलकरांच्या नाटकात काम करायचा, तर त्या ह्या आविष्कारच्याच ह्याच्यामध्ये, आविष्कार संस्थेमध्ये.
आविष्कार संस्थेत. हं, हं, हं. छोट्या सचिन तेंडुलकरचं तुम्ही शूट केलं असं आम्ही ऐकलंय. काय किस्सा आहे तो? म्हणजे तुम्ही काय शूट केलेलं?
आम्ही शूट केलं म्हणजे सुरेश खरे, मी आणि आणखीन त्यांचे कझिन, आमची एक व्हिडिओ प्रोडक्शन हाऊस होतं.
हां. हं.
आम्ही स्पोर्ट्सवरच्या एज्युकेशनल फिल्म्स केल्या होत्या, How to play cricket असं.
हां. हां.
तर ते मला खरे म्हणाले की तू राहतोस त्याच्या समोरच सचिन शाळा आहे.
हं. हं.
सचिन शाळा असं नाही म्हणाले, ती शाळा आहे, तर आपल्याला डेमॉन्स्ट्रेशनसाठी मुलं पाहिजेत, तर तू जरा त्या आचरेकरांना भेटशील का?
शारदाश्रम. हां, हां. हं.
तर मी भेटलो आचरेकरांना. आचरेकर म्हणाले, म्हटलं असं असं आम्ही एज्युकेशनल फिल्म हे करतोय, cricket, how to play cricket असं, अगदी बेसिक्स सगळे.
हं. हं.
तर आम्हाला ते डेमॉन्स्ट्रेशनसाठी मुलं पाहिजेत. तर त्यांची ते हॅरिस शील्ड आणि गॅरी शील्ड जिंकलेली टीम होती त्यांची. ते म्हणाले हो हरकत नाही प्रभावळकर, आम्ही येतो ना, पण आम्हाला ग्राउंड नाही हो इथे भवानीशंकर रोडवर, आम्ही शिवाजी पार्कला जातो, तुम्ही या तिकडे.
हं. हं.
मग मी, सुरेश खरे, अजित नाईक म्हणून आमचा कॅमेरामन TVचा, तो आम्ही गेलो होतो तिकडे.
हं. हं.
तिकडे हे रोलर फिरवत होते रमाकांत आचरेकर, आणि तिकडे मुलं सगळी उभी होती.
हं.
12.5 वर्षाचा सचिन तेंडुलकर होता, अगदी बारीक, गोरा गोरा पान, कुरळे केस, आणि त्याच्या शेजारी विनोद कांबळी होता. तो त्याच्यापेक्षा 1.5 वर्षांनी मोठा, तो असा स्टायलिश पण.
हं.
त्यावेळेला रमाकांत आचरेकर आम्हाला म्हणाले की हा स्टायलिश आहे ना कांबळी, सिलेक्टर्सचं इम्प्रेशन मारतो, खूप छान खेळतो, पण टेक्निकली हा तेंडल्या जास्त चांगला आहे म्हणून, टेक्निकली असं.
हं.